असं झाल्यास मी माझं YouTube channel delete करेल आणि व्हिडिओ करणं बंद करेल, परंतु असं न झाल्यास मंत्री झिरवाळ साहेबांनी राजीनामा द्यावा हे माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. राज्य अक्षरशः हळहळतंय ओल्या दुष्काळानं, शेतकरी देशोधडीला लागलाय. या राज्याचे मुख्यमंत्री हे असंवेदनशील आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची शेतकऱ्यांविषयी संवेदना नाही. त्यांनाच नाही तर एकनाथ शिंदेना सुद्धा नाही, अजित पवारांना सुद्धा नाहीये. झिरवाळ साहेब हे राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री आहेत, ते हिंगोलीचे पालकमंत्री आहेत आणि ते हिंगोलीच्या दौऱ्यावर असताना शेतकऱ्यांसमस्त शिवारफेरी करत असताना, नुकसानीची पाहणी करत असताना एका चॅनलने त्यांना विचारलं की आता सणवार पुरा आहे, दिवाळी आहे, दसरा आहे, त्याच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा होईल का? तर ते बोलले दसऱ्याच्या आत जमा होईल. तर त्यांना मी आता चॅलेंज केलेलं आहे, जर दसऱ्याच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा झाली तर मी माझं YouTube channel आणि हे व्हिडिओ करणं बंद करेल. आणि दुसरा मुद्दा, नाही झाली तर तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल, जर खरंच असाल मंत्री महोदय तुम्ही तर शब्दाचे पक्के. मुळामध्ये तुम्हाला किती अधिकार आहे हाही एक मोठा प्रश्न आहे. मला हा व्हिडिओ यासाठी करायचा आहे की आपण जे बोलतो ते लाखो शेतकऱ्यांवर परिणाम करणार असतो. त्याला आशा लागत असती, तो त्याचे स्वप्न पुढच्या सणावाराला घेऊन बघत असतो आणि सरकार मदत करणार आहे, त्यातनं आपण आपली दिवाळी आपला दसरा करू अशी त्याची भूमिका असते. आणि तुम्ही अशा तोंडाच्या पोकळ वाफा गमावता आणि मग प्रत्यक्षात होत मात्र काहीच नाही. 6 महिन्यापूर्वी जी नुकसान भरपाई झाली आहे त्याच्या अजून KYC चालू आहे. जुलै ऑगस्ट मध्ये जी नुकसान भरपाई झाली त्याच्या अजून पंचनामे सुद्धा झालेले नाहीत. महसूल आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं तर ते म्हणतात आम्हाला अजून आदेश आले नाहीत, आम्ही वरती कळवलेलं आहे. काही तर पंचनामे करणं आहेत याबद्दल सुद्धा काहीही माहिती नाही. प्रोसेस काय असते? तलाठी, कृषी विभाग, ग्रामविकास विभाग स्थानिक लेवलवर पंचनामे करतात, वरती पाठवतात, ते वरतून विभागीय आयुक्ताकडे जातात, तिथनं ते प्रधान सचिवाकडे आणि मुख्यमंत्र्यांकडे जातात आणि मग त्याच्यानंतर नुकसान भरपाई निश्चित होते, आर्थिक तरतूद होते, KYC होते आणि मग शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या पद्धतीची नुकसान भरपाई टाकल्या जाते. ही सगळी प्रोसेस आहे. मागच्या 6-6, 8-8 महिन्याचे पैसे अजून टाकलेले नाहीत आणि झिरवाळ साहेब कुठल्या तोंडानं कुठल्या आत्मविश्वासानं सांगतायत की दसऱ्याच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा होईल? त्यांच्या बोलण्याला किती तथ्य आहे? एका मंत्र्यानं किती जबाबदारपणे बोललं पाहिजे याचं भान त्यांना नाही का? ते निव्वळ त्यांच्या वरिष्ठ नेत्यांसारखे खोटं बोलायला लागलेत का? शेती माती संस्कृतीत राहणारा, संस्कृती जपणारा आदिवासी समाजाचा हा आमदार आहे, हा मंत्री आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे, झिरवाळ साहेबांचा अभिमान आहे. परंतु झिरवाळ साहेबांनी तयार राहावं, माझं चॅलेंज त्यांनी स्वीकारावं. दसऱ्याच्या आत जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई पडली नाही तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि दसऱ्याच्या आत जर पडली तर मी माझं चॅनल आणि व्हिडिओ करणं डिलीट करून टाकेन. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस त्यांच्या नियोजित दौऱ्यामध्ये, मान सन्मान घेण्यामध्ये, पुरस्कार सोहळ्यामध्ये, इतर वेगवेगळ्या गोष्टीमध्ये कमालीचे बिझी आहेत. पण त्यांना पालक म्हणून या राज्यातलं 42 ते 45 लाख एकर आणि 20 ते 22 लाख हेक्टर इतकं पिकाचं नुकसान झालंय. शेतकरी देशोधडीला लागायची वेळ आली. त्याचे अपडेट घ्यायला आणि त्यांचा सोशल मीडिया चालला मी त्याच्यावर, त्यांचं ते वेगळंच दुनिया चालली आहे, वेगळ्या दुनियेमध्ये आहेत ते. त्यांना शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही हे सरळ आणि स्पष्ट दिसतंय. इतका असंवेदनशील मुख्यमंत्री मी याच्या आधी बघितला नाही. झिरवाळ साहेब जे सांगतात दसऱ्याच्या आधी nuksanbharpai जमा होईल, तर आता खरं बघितलं तर सगळ्याच बाकीच्या ज्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना किती अधिकार आहेत हे महाराष्ट्राला वेगळं सांगण्याची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.